नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. आजचा व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. एक्सपोर्टचं काम करत असताना नीट लक्षात घ्या, व्हिडिओचा विषय पेपर लावल्यानंतर पुढच्या पंधरा दिवसात सॅम्पल टाकताना कुठलीच अडचण राहता कामा नये. त्या संदर्भात आपण पेपर रॅपिंग नंतर पंधरा दिवसात काय कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत ज्यांच्या सुधाकर व्हरायटीच्या प्लॉटमध्ये आपण या ठिकाणी उभे आहोत. त्यांचं प्रथमतः आपण नाव जाणून घेऊ. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव शांताराम मोतीराम शिंदे, गाज राहणार गाजरवाडी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
मोबाईल नंबर
नव्वद एकवीस सत्याऐंशी शेहेचाळीस तीस.
नव्वद एकवीस
सत्याऐंशी शेहेचाळीस तीस.
सत्याऐंशी शेहेचाळीस तीस. आपला हा सुधाकर व्हरायटीचा प्लॉट आहे.
हो.
डॉक्टर Kisan बद्दल तुम्हाला कुठून माहिती मिळाली?
Doctor Kisan बद्दल आहे ना, माझा एक भाऊ आहे, त्यांच्या फोन आला होता, त्यांनी मला ते त्यांचा संपर्क नंबर दिला.
त्यांच्यावर विश्वास ठेवून तुम्ही वर्षभर जे मोबाईलमध्ये वेळापत्रक आलं ते फॉलो केलं आणि त्यानंतर तुमच्या प्लॉटला पाठीमागच्या वर्षी आलेल्या अडचणी आणि या वर्षी केलेलं डॉक्टर किसानचं वेळापत्रक जे फॉलो केलं त्यामध्ये काय बदल वाटला?
ज्यावेळेस मी Doctor Kisan यांना फोन आल्यानंतर मी त्यांना सांगितलं की माझ्या प्लॉटमध्ये मिलीबग भरपूर आहे आणि भुरी पण भरपूर आहे आणि मला वजन भेटत नाही आणि अशा समस्या सांगितल्या आणि त्यांनी माझी जमिनीची प्रतवारी, जमीन कशी काय विचारली, त्याच्यानंतर आहे ना समस्या कशामुळे आल्या ते पण विचारून घेतलं आणि त्याच्यानंतर माझं तुम्हाला आम्हाला शेड्यूल देण्यास सुरुवात केली त्यांनी.
आता आतापर्यंत आलेलं शेड्यूल, आता पेपर रॅपिंग केले, एक दोन पेपर खोल खोलून दाखवा बरं कसा माल बनलाय, आपण शेतकऱ्यांना दाखवू या ठिकाणी.
हो चालेल.
पेपर परत लावून घ्या, जास्त नका, दोन तीनच खोलून दाखवा.
हो
या बाजूला पण दाखवा. काय साईज वाटते आता?
सर, या साईजचा विषय असा की साईज फार बावीस चोवीस एम एम पण गेली असती, पण तुम्ही नंतर जे याच्यामध्ये ना साखर उतरण्यासाठी एक पण एक आपलं स्टीम आहे ना ते पण कमी केलं सर तुम्ही.
हा हो, म्हणजे मित्रांनो या ठिकाणी मला त्यांचा फोन आला आणि आपल्याला खरोखर एक्सपोर्टचं काम करत असताना जर सतरा प्लस सोळा प्लस साईजचा माल उचलला जातो, पण त्या ठिकाणी चांगली शुगर, चांगलं लस्टर, चांगलं वजन आणि त्याचप्रमाणे मण्यामध्ये कुठेही पाणी राहता कामा नये, पूर्णपणे गर भरला पाहिजे. जसा आता मणी तोडला, आता हा दोन बोटामध्ये दाबला, काय झालं, याच्या दोन भागा झाल्या, याला म्हणते किपिंग क्वालिटी.
दोन भागे. हो
आणि तुमच्याकडे काल परवा एक्सपोर्टर येऊन गेला, काय सांगितलं त्यांनी?
हो सर. त्यांनी सांगितलं का तुम्ही अर्जंट पेपर मारा, माल हा एक सो एक नंबर सोनं आहे, आपण पूर्ण प्लॉट काढून घेऊ एवढं सांगितलं.
ओके, दिसताचे प्रत्येक आता सगळे पेपर मी काढू शकत नाही, आपण दोन तीन पेपर काढले तर आपण जर या ठिकाणी बघितलं म्हणजे छोटा गड असो मोठा असो, या ठिकाणी आपण हे बघा, आता या ठिकाणी जर आपण बघितलं हे जे वरती कलर यायला सुरुवात झाली होती तो थांबून जाईल आणि पेपर रॅप केल्यामुळं तर ते पेपर आपण जेवढे काढले तेवढे लावून घ्या.
हो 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 हो
आता हे लस्टर तुम्ही पाहू शकता, साईज पाहू शकता, एकदम क्वालिटी आपण शुगर पण चेक करू. मित्रांनो, आपल्या व्हिडिओचा विषय आहे की पेपर रॅपिंग केल्यानंतर पंधरा दिवसामध्ये काय कामकाज केलं पाहिजे जेणेकरून डिटेक्शन कमी आले पाहिजे एक्सपोर्टचा सॅम्पल देत असताना. आणि शुगर ज्या वेळेस आपण सॅम्पल ओके येतो, एक्सपोर्टरचे माणसं येतात, शुगर चेक केली जाते, गाड्या येतात आणि शुगर मुळे त्या ठिकाणी गाड्या परत जातात, ते होऊ नये म्हणून खूप महत्वाचा व्हिडिओ आहे. पेपर रॅपिंग केलं, तीन दिवस थांबा, तीन दिवसानंतर पेपरवर पहिली फवारणी करायची आहे. प्रोटेगो पाचशे ग्रॅम, गुळ दोनशे ग्रॅम, बॅसिलस पाचशे मिली, जेणेकरून डिटेक्शन कमी होतील, पानं चांगले राहतील. आणि त्यानंतर दुसरी एक महत्वाची गोष्ट आहे की त्यानंतर तीन दिवसाने जमिनीच्या माध्यमातून ड्रिंचिंग करायचंय तुम्हाला. दो दीड ते दोन तास पाणी देऊन घ्यायचंय, दुसऱ्या दिवशी ड्रिंचिंग करायची आहे. जो स्प्रे केला प्रोटेगो गुळाचा, त्याच्यानंतर तीन दिवसाने दीड तास पाणी द्या, दुसऱ्या दिवशी ड्रिंचिंग करा. एकरी एक हजार ते बाराशे लिटर पाणी घ्या, त्या पाण्यामध्ये एक लिटर शुगर स्टार, पाच किलो पीएमएस आणि अडीचशे ग्रॅम बोरान असा एक ड्रिंचिंग त्या ठिकाणी करून घ्या. त्यानंतर तीन चार दिवसाने पुढची फवारणी तुम्हाला करायची पानांवर, पेपरवर. ज्या पानामध्ये ब्रिक्स असते आपली, पान जर तुम्ही व्यवस्थित जर अशा रीतीने जर चोळून घेतलं आणि याचा पूर्ण रस काढला तर याच्यामध्ये किती शुगर आहे, ही शुगर मण्यापर्यंत बेरीपर्यंत मध्ये कशी जाईल, त्यासाठी या पेपर रॅपिंगवर आपल्याला स्प्रे करायचा आहे शुगर स्टार पाचशे मिली, कोलर पोटॅश तीनशे ग्रॅम. जर डिटेक्शनच्या अडचणी असतील तर त्या ठिकाणी एक ड्रिंचिंग एक्स्ट्रा मी सांगतो. काही तुमच्याकडून चुका झाल्या असतील, जे युट्यूबचे फॉलोअर आहेत त्या शेतकऱ्यांसाठी महत्वाचा सल्ला आहे. पेपर रॅपिंग केलं, मनात धाकधूक आहे की डिटेक्शन जास्त येतील, सॅम्पल फेल जाईल, त्यासाठी एक महत्वाची ड्रिंचिंग आहे. पेपर रॅपिंग नंतर आठ दिवसाने एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक, चार किलो गुळ, हळकुंड घ्यायचंय. जे हळद पावडर आपण घरी वापरतो ते हळकुंड तुम्हाला पाचशे ग्रॅम घ्यायचे, चांगले कुटून घ्या, त्याचं फक्त पाणी चोवीस तास भिजून त्याचं पाणी घ्या, ते पाणी पाच लिटर पाण्यामध्ये ती हळकुंड टाका, ते पाणी घ्या, वरची तरंग घ्या, पूर्ण पाणी घ्या, बाकीचा चोथा फेकून द्या, ते पाणी फोर स्ट्रोक मध्ये टाका, चार किलो गुळ घ्या आणि त्याच्यासोबत दोन किलो प्रोटेगो चांगलं पाण्यामध्ये विरघळून घ्या, दोन ते अडीच लिटर ताक घ्या आणि व्यवस्थितरित्या गाळून एकरी हे प्रमाण ड्रिपच्या माध्यमातून सोडा, ड्रिंचिंग करायची गरज नाही. तीन दिवसाने दोन दिवसाने सॅम्पल टाका. जे दोन ते तीन डिटेक्शन जास्त येणार आहे किंवा सॅम्पल फेल जाणार आहे तो शंभर टक्के जाणार नाही. नीट लक्षात घ्या, बऱ्याचशा शेतकऱ्यांनी हा अनुभव गेल्या चार वर्षापासून घेतला, तुम्ही देखील घेऊ शकता. ज्यांनी ज्यांनी डॉक्टर किसानचं वेळापत्रक घेतलं नाही त्या शेतकऱ्यांसाठी हा खूप मोलाचा सल्ला आहे. आणि डॉक्टर किसानचं वेळापत्रक घेऊन लोकलचं काम करत आलेले शेतकरी देखील पेपर रॅपिंग करतायत, त्यांचं एक्सपोर्टचं हार्वेस्टिंग होतंय, काही लोकांचे सॅम्पल देखील आले, लिव्होसिनचा वापर करून देखील सॅम्पल ओके आले, पाच चार डिटेक्शन आले. म्हणून एवढ्या तळमळीने मी सांगतोय, आज हा शेतकरी माझ्यासोबत आहे. गेल्या अनेक वर्षापासून शेती करत असताना एक्सपोर्टचं काम आपण सुधाकर सारखी व्हरायटी साईजच्या अडचणी येत नाही, त्यांना ज्या अडचणी होत्या त्या प्रथमतः आमची टीम ज्या वेळेस तुम्ही पैसे पेमेंट भरतात त्याच वेळेस विचारून घेतलं जातं की तुम्हाला गेल्या वर्षी काय अडचणी आल्या होत्या, तुमची डॉक्टर किसानकडून काय अपेक्षा आहे, आणि ती विचारल्यानंतर वर्षाच्या अखेरीस ती अपेक्षा पूर्ण होती की नाही एवढं मला सांगा.
अ, मला एक डॉक्टर किसानबद्दल थोडंसं बोलायचं आहे की अ, ज्यावेळेस फोटो टाकायला थोडा जरी उशीर झाला ना तरी त्यांचा एक मेसेज येतो की सर तुम्ही आज फोटो टाकले नाही.
बोला बोला.
त्याच्यावर ते आपल्यापेक्षा ते जास्त काळजी घेणारे लोक आहे. त्याच्यामुळे मी असं मी तर शंभर टक्के शेड्यूल फॉलो केलंच आहे, पण बाकी शेतकऱ्यांनी सुद्धा शंभर टक्के फॉलो करावं, म्हणजे आपला उत्पादन खर्च सुद्धा कमी होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक मागच्या वर्षी माझ्या बागेमध्ये वीस क्विंटल नुसता मिलीबग निघाला होता. आता या वर्षी जेव्हा पॅ पेपर रॅपिंग केलं, अ, त्या माणसांना सांगितलं का मिलीबग दिसला तर मला सांगा, एक सुद्धा बंच मला पेपर रॅपिंगचा दिसला नाही, त्या मिलीबगचा दिसला नाही. हे खरं तर डॉक्टर किसानचं यशच म्हणावं लागेल.
आणि साईज असेल, आपण शुगर पण चेक करू. आमच्या माणसाने एंट्री केल्या केल्या बॉटमला तेरा चौदा शुगर लागते, म्हणजे पुढच्या पाच सहा दिवसात आपण सॅम्पल देखील टाकू शकतो. वाढलेल्या उन्हामध्ये लस्टर तसंच राहील, पेपर रॅपिंग केलं, कारण अजून आठ ते दहा दिवस आपल्याला हार्वेस्टिंगला वेळ आहे. एक्सपोर्टर तुमच्याकडे येऊन गेला, त्यांनी तुम्हाला सांगितलं की अर्जंट पेपर रॅपिंग करा. यामध्ये डॉक्टर किसानचं श्रेय नक्कीच आहे, परंतु शेतकऱ्याने जो विश्वास ठेवला, आलेलं वेळापत्रक शेवटपर्यंत फॉलो करत आले. काही अडचणी आल्यानंतर टीमला असेल, मला असतील, मी बरेचसे कॉल उचलले जात नाही माझ्याकडून. त्यांनी देखील वर्षभरामध्ये एक कॉल फक्त माझ्यासोबत झाला की सर तो लास्टचा जो पुश स्प्रे आहे त्याच्यामध्ये साईज तर खूप वाटते, मग बिग साईज घेऊ का नको? आणि त्याच क्षणी मी सांगितलं घ्यायची गरज नाही. या ठिकाणी मित्रांनो दोन गोष्टी खूप महत्वाच्या आहे की ज्या वेळेस शेतकऱ्याला जी गरज आहे न्यूट्रिशन मॅनेजमेंट मॅनेजमेंटमध्ये बऱ्याचशा वेळा मी फोर स्ट्रोक फोर स्ट्रोक तीन वर्षापासून घसा ओरडून सांगतोय, त्याच्या पाठीमागं काही कारणं असतील. माझ्या बापाची कंपनी नाहीये. काही शेतकऱ्यांनी कमेंट केला, काही मला फोन करून सांगतात की या तुमच्याच कंपन्या आहे, तुम्हाला वाटतं का माझ्या कंपन्या आहे? मग मी ते सांगतो आणि ते ओतल्यानंतर किंवा फवारल्यानंतर तुम्हाला रिझल्ट आले का?
नाही, माझं म्हणजे माझं वैयक्तिक मत असं आहे सर की मी दरवर्षी फॉलिक ॲसिड, अमिनो ॲसिड आणि आपलं अ, मुळी चालण्यासाठी ते ॲसिड वापरतो ना आपण, हा ते अजून तसं न तसा शिल्लक आहे सर.
फॉस्फरिक ॲसिड. हा <laughs>
मी फक्त तुमचं दहा लिटर फर्स्ट स्ट्रोक वापरलेलं सर, आता ना आता जे वापरेल त्या त्याच्यावर माझं प्लॉट आहे सर आता. आणि माझ्या उत्पन्नात कमीत कमी माझ्या हिशोबाप्रमाणे चाळीस टक्के खर्च मला कमी आला.
ही बस
आणि मी असं भरपूर शेतकऱ्यांना पण सांगितलं की तुम्ही डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घ्या, कमी खर्चात चांगलं उत्पन्न आहे असं पण सांगितलं.
नक्कीच खूप कौतुक म्हणजे कौतुक करावं तितकं कमी आहे शेतकऱ्यांचं की जे वेळेवर तंतोतंत शेड्यूल फॉलो करतात, जे डॉक्टर किसानवर विश्वास ठेवतात. आणि त्यांच्यासाठी माझी संपूर्ण टीम, माझे सहकारी sagar पवार सर असतील, प्रशांत दिंडे असतील, माझी संपूर्ण टीम असेल, आम्ही अहोरात्र कष्ट करून अजून आमच्यात काय सुधारणा करता येतील, आपल्या शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च अजून कसा कमी करता येईल, जेणेकरून बाजारभावाची आपल्या हातात शाश्वती नसताना आपल्याला द्राक्ष शेती व इतर शेती, भाजीपाला असेल, इतर फळबागा असेल, यात सक्सेस कसं मिळवता येईल, उत्पादन खर्च कमी ठेवून बाजारभावाची शाश्वती नसताना नफा कसा मिळवता येईल, त्याचं उत्तम उदाहरण आज या शेतकऱ्याच्या तोंडून मी ऐकलं. प्रत्यक्ष बऱ्याच शेतकऱ्यांकडे मी जात असताना प्रत्येक ठिकाणी मी युट्यूबला व्हिडिओ घेत नाही, परंतु आज प्लॉटमध्ये आल्यानंतर जी प्रतिक्रिया शेतकऱ्याची ऐकली आणि तीच तुमच्यापर्यंत पाठवत असताना आजचा उत्तम असा या ठिकाणी व्हिडिओ घेत असताना प्रामुख्याने या ठिकाणी शेवटचा एक प्रश्न तुम्हाला विचारतो. Doctor Kisan बद्दल वर्षभरात जो अनुभव आला, तुम्हाला ज्यांनी सांगितलं त्यांनी देखील त्यांचा विश्वास होता म्हणून तुम्ही सांगित तुम्हाला सांगितलं, तुम्ही विश्वास ठेवला, फी भरली, वेळापत्रक फॉलो केलं आणि आज अंतिम टप्प्यामध्ये तुम्हाला काय वाटतं एका वाक्यात महाराष्ट्रातील सगळ्या शेतकरी बांधव?
आणि अ, स- सर एक गोष्ट सांगायची राहिली. ज्यावेळेस अ, बाळी घड जात होते रानात, त्यावेळेस मी सरांना फोन केला की सर अ, घड बाळीव जाऊ राहिले. त्यावेळेस त्यांनी मला आर्या saksham जे आणि सिक्स वेचा एक स्प्रे दिला होता. तर चमत्काररित्या असं ज्या ज्या दिवशी आगल्या दिवशी असं वाटत होतं का माल माल रान पूर्ण फेल जाणार आहे, त्या दिवशी दुसऱ्या दिवशी असं वाटायला लागलं का माल कमी करावा लागला असं वाटायला लागलं सर.
राहणारच नाही. हा हा
म्हणजे एकदम असं अ, पाटील सर.
नक्कीच हा कौतुका
बरं, हे मला पाहण्यापेक्षा आसपासचे जे शेतकरी त्यांनीच माझ्या निदर्शन आणून दिलं. काल आम्ही आलो तेव्हा माल दिसत नव्हता आणि आज तो इतका जबरदस्त माल दिसतो. मला सरांनी जो स्प्रे दिला तो मी टाकला असं मी त्यांना सांगितलं. हो हो.
नक्कीच शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस गोडीबार छाटण्या चालू होतात त्यावेळेस व्हिडिओमध्ये बरेचसे ते आहेत.
हं.
आता आपला टप्पा वेगळा सुरू आहे, हार्वेस्टिंग कडे आपण वळतोय. एक पंचवीस तीस टक्के हार्वेस्टिंग झालं, कलर व्हरायटी आहेत, वेगवेगळे व्हिडिओ दिले. परंतु हा जो स्प्रे आहे याला पुढच्या वर्षी Doctor Kisan मॅजिक स्प्रे असंच नाव मी देणार आहे. आणि तो स्प्रे शेतकऱ्यांचा जर म्हणजे आजूबाजूचे शेतकरी येतात, घरातले येतात, अरे बाग फेल जाईल आता, आणि तो स्प्रे केल्यानंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा लोक येतात किंवा घरातले माणसं येतात, अरे कसं काय जादू झाली का काय, म्हणून याला मॅजिक मॅजिक स्प्रे नाव मी पुढच्या वर्षी नक्कीच ठेवणार आहे ज्यावेळेस गोडीबारच्या पहिल्या छाटण्या चालू होतील. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. एक्सपोर्टचं काम करत असताना पेपर रॅपिंग केल्यानंतर पुढच्या पंधरा दिवसात कमी डिटेक्शन आणि एकसारखं हार्वेस्टिंग होण्यासाठी आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे त्या संदर्भात शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.
नमस्कार.